buldhana व चिखली विधानसभा मतदारसंघात महत्त्वाच्या उमेदवारांनी आज मतदानाचा हक्क बजावला. जयश्री शेळके व संजय गायकवाड यांच्यात बुलढाण्यात थेट लढत असून चिखलीत श्वेता महाले व राहुल बोंद्रे यांच्यात तगडी स्पर्धा पाहायला मिळत आहे. buldhana व चिखली विधानसभा मतदारसंघात आज मतदानाचा उत्साह दिसून आला. buldhana मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार जयश्री शेळके यांनी आपल्या कुटुंबासमवेत सेंट जोसेफ शाळेतील मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीच्या लढाईत मी पहिलं मत लोकशाहीच्या बाजूने दिलं याचा अभिमान आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. जयश्री शेळके यांच्यासमोर महायुतीच्या शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आमदार संजय गायकवाड उभे असून ही लढत चुरशीची ठरली आहे. दरम्यान चिखली मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार श्वेता महाले यांनी आपल्या मूळ गावी तोरणवाडा येथे मतदान केले. त्या आपल्या पती प्रशासकीय अधिकारी विद्याधर महाले यांच्यासोबत मतदान.